हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज गणपती बाप्पा बसणार आहे, तर गणपती बाप्पाचे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आमचे चिल्ले पिल्ले सगळे गणपतीचं सगळं डेकोरेशनचं काम चाललेलं आहे. अजून शेड बनून नाही झालं. बघा, इकडं चाललेलं आहे, अजून पूर्ण नाही झालेलं. संध्याकाळ पोचर पूर्ण होईल. बघा इकडं, बघा, पोरांना थोडीफार मदत करू लागायला पप्पू तात्या पण आहेत आमचे. तर पोरांनी कालच्या परवाच्या 2 दिवस झाले तसं हे एवढं शेड उभा केलंय असं. तर आता याच्यावर कागद टाकायचा आहे. दादा गेलेला आहे कागद आणायला. गणपती विणपती यांनी बुकिंग करून ठेवलेला आहे. स्वरा, काय करते का?
हे झाडून घेते.
हा काय, मस्त करा बरं का. आम्ही कांदे लावून आल्यावर आपण गणपती बसू. काय? ए, जा ग तुझ्या मम्मीला म्हणा, चल, उशीर झाला आपल्याला. बोला ना. तर बघा, आम्हाला जायचंय आता कांदे लावायला. तर संध्याकाळी तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळं तुम्ही सगळे जे कुणी नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, आता भेटू आपण संध्याकाळी. तर मी आत्ताच आलेली कामावरून. कामावरून येऊन आता हे सगळं आवरून घेतलंय मी. साडी बिडी दुसरी चेंज केली. तर चला, आता गणपती बसवायचा आहे. तर अजून पोरांनी बसवलं नाही, थोडंसं डेकोरेशन पण राहिले. आता मी ते डेकोरेशन करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला. तर बघा, पोरांनी असं थोडंफार डेकोरेशन केलंय, अजून थोडंफार राहिलंय. आता आपण ते करून घेऊ.
ते दिवसात पाहिजे होतं तुम्ही कवर.
हा, तुमचं कवर पण चाललंय.
यांचं कवर चाललं. अरे, इथं उजेड नाही पडायचा.
तर बघा, पोरांनी बाकीचं राहिलं होतं म्हणून मग बाकीचं मी असं ठेवून घेते. काय काय आणलंय, काय काय नाही. आता जाऊ दे, चिकट टेपचं काम नाही लागत आता. मग कशी लागत होता तवा नाही दिला. दोन नारळ काय आणले यांनी?
काय माहित.
काय केलं म्हणा, पैसे भरून आण ना.
काय उद्योग?
काय किती पैसे भरून आण ना.
लगेच
कळशीचं तांब्या भरून आण बा. नागिनीचे पानं नाही आणले? आहेत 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 आहेत.
चांगलं मोबाईल टाकलं, काढलं.
नागिनीचे पानं किती आहे?
हाय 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 हाय.
दादा, नागिनीचे पानं कुठे आहे? नागिनीचे पानं.
आहे त्याच्यात.
आणि हरळ हे केली का?
हळद.
हरळ, हरळ.
हळद.
दुर्वा, दुर्वा बनवल्या का?
दादा, दुर्वा आणू का?
ए, तिथं ये बघा, ये हात नका होते खोयचं, थांबा.
दुर्वा दादा.
दीपू, आण ना, हे बल लावा.
तर गणपतीचं बाकी सगळं सामान मांडून घेतलं आणि दीप प्रज्वलित पण करून घेतलं मी इकडं बघा. आणि मग नंतर म्हणलं चला आता कलश स्थापना पण करून घेऊ. तर बघा इकडं मग नागिनीच्या पानं ठेवून, नारळ ठेवून कलश पण स्थापित करून घेतला इकडं मग.
बाजूला बाजूला आहे ना, शेड बाजूला
तुम्ही
ए साईडला हो, चला.
याची खोका इकडे उचला ते कचरा, कचरा उचलायचे इकडे पिशी वर.
तर इकडं स्वराचं आणि छकूचं रांगोळी काढायचा कार्यक्रम चालला होता बघा. दोघींचा आरोड वरोड चालला होता बघा. कारण मी त्यांना ते देवाला गेलते तेव्हा तिकडून ते असं म्हणजे छापा आणला होता, तर त्यांचं तेच चाललं होतं रांगोळी काढायचं काम.
काय खरं नाही बा, तू इथे लय भारी.
पानं आत जातात.
आणायला मी लाईट चालू करतो घरी माय, मग इथं आणतो चालू झालं. घरी आणलेला आहे का गणपती? नाही घरी. ही लाईट चालू करतो.
पान तुटलंय, हलत नाही ना आता. आलं का मोन्या? तर बघा छकुनी स्वराने अशी रांगोळी काढली, मग छान काढली त्यांच्या मानाने त्यांनी मस्त काढली होती. आणि माऊ पण त्यांना थोडा रंग भरू लागत होती, पण व्हिडिओमध्ये घेता नाही आलं त्यांना. तर बघा कशी कवायला पण काढली. न काढू दे, राहू दे, न काढू.
जड आहे.
हा. तर बघा असा आम्ही गणपती बसवलाय, गणपती बाप्पा.
हे कर.
तर चला आता आम्ही आरती करून घेतो.
जा आरतीला बोला कोणाला.
हा, चला आरतीला या सगळेजण.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट. गणपती बाप्पा मोरया.